आणि तुम्ही जी जनजागृती करू शकता ती कोणी करू शकत नाही. कोणती सरकारी यंत्रणा हे चालतं बोलतं जाहिरात केंद्र आहे. म्हणून आजपासून आपण आज प्रतिज्ञा घेतली आहे, भविष्यात तुम्ही मतदार आहात, आपल्या घरात मतदार आहेत, त्यांना पण सांगा की कोणत्याही प्रकारे जातीभेद, वर्णभेद, रंगभेद असा भेदभाव न करता, लहान मोठा, उच्च नीच असा भेदभाव न करता आपली भारतीय लोकशाही की जी जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, या लोकशाहीचा पाया बळकट करण्यासाठी आणि हा लोकशाहीचा राजा मतदार हा लोकशाहीचा राजाच आहे, हा हक्क सगळ्यात मोठा आपल्याला दिलेला आहे. आणि या संदर्भात आपण नेहमी जनजागृती करा, कारण जनजागृतीचं एक उत्कृष्ट साधन आहे आणि तुम्ही उद्याचे भावी आदर्श नागरिक आहात या लोकशाहीचे आधारस्तंभ आहात. म्हणून आजच्या या मतदार जागृती दिनानिमित्त आपण आज प्रार्थना घेतली आणि या प्रार्थना या प्रतिज्ञेच्या माध्यमातून तुम्ही एक वचन दिलेलं आहे या भारतीय लोकशाहीला की नाही, मी मतदार आहे आणि मतदार जागृत करण्याचं मी सतत काम करत राहणार, त्याच्यासाठी मी नेहमी तयार राहणार, सदैव तयार राहणार. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताची लोकशाही ही महान अशी लोकशाही आहे, सर्वात मोठी लोकशाही म्हणून याला ओळखल्या जाते आणि या लोकशाही प्रधान देशामध्ये मतदारांना तितकाच महत्त्वाचा अधिकार द्यावा आणि मतदानाचे प्रक्रिया ही राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावी याकरिता संपूर्ण तरुण पिढीला जागृत करण्याकरिता आजचा दिवस हा साजरा करण्यात येतो. आणि याच निमित्ताने, याच अनुषंगाने आपण आज सर्वजण इथे मतदान दिवसाची एक प्रतिज्ञा घेणार आहोत. सर्वांनी प्रतिज्ञेच्या पोझिशन मध्ये उभं राहायचंय. एक साथ. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, जय भारत.